छत्रपती शिवाजी भूमीमध्ये आलात, काही लोक नगरच्या भागातून आले असतील, काही लांबून आले असतील आणि त्या सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि आपण सगळे मंडळी आद्य क्रांतिकारांना मानणारे आहेत. तर मी 7 सप्टेंबर 1791 सांगू शकतो जन्माची, मी त्यांचा मृत्यू सांगू शकतो, मी त्यांच्या जीवनाच्या लढाई सांगू शकतो. याचा अर्थ आमचं प्रेम किती आहे. आणि इथं ज्योत आल्यानंतर माझ्या हातून पूजा केल्याशिवाय कधीच कोणी पुढे गेलेलं नाही. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीमधून काढा, कोणी काय म्हणत असेल त्याचं ते सोडून द्या. आणि शेवटी मी महाराष्ट्राच्या विधिमंडळात काम करतो, आपल्या सगळ्याबरोबर काम करतो. आता तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेला एवढं मोठं या दाखले प्लाझा समोर भांडण झालं, एवढं मोठं नुकसान झालं आपल्या लोकांचं. त्यावेळेला सुद्धा त्या प्रकरणामध्ये छाती मिळून ढाल पिकली होती. त्या प्रकरण घडत असतात, प्रसंग येत असतात. पण कोणी या प्रकरणामध्ये वेगळा अर्थ काढत नाही. जी अपेक्षा होती शरद दादांनी यायला पाहिजे, माफी मागितली पाहिजे, याही माफी मागतो.
निवडणुकीमध्ये समाजाचं सर्वात मोठं योगदान होतं तुमच्या तुम्हाला निवडून आणण्यामध्ये, काय काय सांगाल त्याबद्दल?
आहे आहे, 100% योगदान आहे आणि ते राहणार. ही पोरं तुम्हाला मी सांगतो, आमचा मधल्या काळामध्ये तो आमचा यलमार गेला, म्हणजे काय एका मिनिटात त्याच्या पत्नीसाठी, त्याच्या कुटुंबासाठी आमची भूमिका असते काम करताना. आमचा भाऊ मोरे, हे बघा तुम्हाला मी सांगतो, प्रत्येक माणूस आणि घटक हा आमचा बबलू, तो आमचा काव्य हॉटेलवाला आमचा, नाही काय सगळे आमचीच माणसं आहेत ना. त्यामुळे सोनबा झाला आमचा, म्हणजे आता आमचा सरपंच झालाय का, आणि हे पोरं पोरायची सगळं. त्यामुळे ठीक आहे, जे होतंय ते होतंय, आपण सगळे हे करावं.
छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा येळकोट येळकोट, छत्रपती शिवाजी महाराज की.
बरं, आता ऐका ना, तुमचा एक माणूस कोणतरी बोलायला आमचा विषय संपला. हो, ऐका ना, आधी आमच्या
आणि इथून पुढे
सर, आता तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागितलेली आहे. तुमची भूमिका काय? राहू राहू राहू.
राजे उमाजी नायकांच्या प्रतिमेला जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी त्यांच्याकडून जे वक्तव्य काल पत्रकार परिषदेमध्ये समाजाविषयी बाहेर पडलेलं होतं, ते अनावधानाने मी बोललो आणि यापूर्वी समाजासाठी त्यांनी केलेली कामं हे आपल्या समोर त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर आमदार साहेबांनी आपल्या समोर येऊन जाहीर माफी या ठिकाणी मागितलेली आहे आणि समाजाची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. तर मी आपल्या समाजाच्या वतीनं या ठिकाणी आमदार साहेबांनी ती माफी मागितली की आपण सगळ्यांनी मोठ्या मनाने स्वीकारावी आणि इथून पुढे पुन्हा आपण जे काही मनामध्ये केंद्रित होतं ते काढून टाकावं. आपल्या संघटनेचे दौलतनाना चितोळे साहेब यांनी सुद्धा आम्हाला अशा प्रकारचा निरोप दिला होता की जर आमदार साहेब तुमच्या समोर येऊन माफी मागत असतील तर तो प्रश्न त्याच ठिकाणी मिटवा, जास्त ताणू नका. आणि त्यांचंही म्हणणं आपण या ठिकाणी ऐकतोय. आमदार साहेब सुद्धा तालुक्याचे प्रतिनिधी असून आपल्या समाजासाठी इथपर्यंत आले, त्यांनी माफी मागितली. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी हे विसरून जावं अशी आपल्याला विनंती करतो. आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा येळकोट, येळकोट! शिवाजी महाराज की.